विजेता आणि हा विजेता मुकुट परिधान करण्यासाठी आपण अशा उपक्रमातील विद्यार्थ्यांच्या
सन्मान्य गबाले सर, पत्रकार महोदयांसाठी आपण जागा उपलब्ध.
म्हणून साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे आणि त्या सन्मानाचा साहेब महत्व साहेबांचा सन्मान येथे होत आहे. खरोखर आपला अनमोल वेळ देऊन आपण सर्वच
प्राथमिक शिक्षकाचा सन्मान आहे आणि सरांच्या प्रेरक उपसर झळकवणारे वारे गुरुजी आणि आपलं गाव महाराष्ट्राच्या पटलावर झळकवणारे पेरे पाटील वारे
धन्यवाद धन्यवाद.
बाल साहित्यिक म्हणून आहे, आनंदाची भावना आहे. आपल्या अनमोल सहकार्याबद्दल छत्रपती संभाजीनगर. यानंतर सागरजी पालोदकर या सर्व संघटना पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. यानंतर
फायदा जिल्ह्यातील प्रत्येक मुलाला मिळाला पाहिजे, यासाठी अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीसला स्माईल एज्युकेशन नावाचं रोपटं लावलं आणि त्याच्यामध्ये कृतिशील म्हणतो मी, कृतिशील कृतिशील आणि प्रयोगशील शिक्षक एकत्र येऊन जे संघटन तयार केलं ते आहे स्माईल एज्युकेशन अँड वेल्फेअर असोसिएशन Chhatrapati Sambhajinagar. मला सांगायला आनंद वाटतो की साहेब भोकरे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. साबळे साहेबांना दोन तीन कार्यक्रमाला मागच्या साबळे साहेब आवर्जून उपस्थित होते. भोकरे साहेबांना मला सांगायला आनंद वाटतो की आमचे जे शंभर ते दीडशे लोक जे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कार्यरत आहे, या कोणाच्याही शाळा जाऊन पाहा साहेब साहेब तुम्ही कोणाच्याही शाळा बघा, अतिशय त्या तालुक्यामध्ये त्या केंद्रामध्ये ह्या शाळा नवक्रमशील आहेत, ह्या शाळा गुणवत्तापूर्ण आहेत, ह्या शाळा स्पर्धा परीक्षेमध्ये अग्रेसर आहेत आमच्या सदस्यांच्या. आणि मला असं वाटतं का हे करता करता जो शनिवार रविवार मिळतो, चार वाजेनंतर सहा वाजेनंतर आमच्या भगिन्या भगिनी मोठ्या प्रमाणात सदस्य आहेत, जो वेळ मिळतो त्या वेळेमध्ये जिल्ह्यातील इतर मुलं शिकले पाहिजे याच्यासाठी स्माईल एज्युकेशनच्या मार्फत विविध उपक्रम आम्ही हाती घेतो. या चार वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही हाती घेतले, ज्याचं प्रोस्पेक्ट मी आताच आपणापर्यंत पोहोच केलेला आहे. त्यामध्ये अप्रगत विद्यार्थ्यांसाठी आनंदमाला कृती पुस्तिका असेल का ज्याच्यातून आम्ही ठाम खात्रीने सांगतो का साठ दिवसात कोणतंही मूल वाचू शकतं, मूलभूत वाचन करू शकतं, ती एक कृती पुस्तिका असेल. त्या संदर्भाने दहा हजार ते बारा हजार विद्यार्थ्यांनी त्या उपक्रमाचा फायदा घेतला. त्याच्यानंतर
ग्रामीण ग्रामीण भागात काय आहे की तीन प्रकारचे म्हणजे लोक आढळतात किंवा लोक म्हणजे विद्यार्थी आढळतात. त्यात पहिलं म्हणजे बहुतांश मुली दहावीनंतर शाळा सोडतात.
त्यानंतर दुसरा गट म्हणजे की जो पास होतो दहावी बारावी, पुढं बी ए करतो, एम ए करतो, M Phil, M Ed, ते शिक्षणाची गंगा तशी चालू राहते. ज्यावेळेस नोकरी लागायची वेळ येते त्यावेळेस मग जागा कमी, भरती वेळेवर होत नाही किंवा डोनेशन्स, अशामुळं मग त्यांना बेकार राहायची वेळ येते. आणि तिसरा गट म्हणजे की जो स्पर्धा परीक्षेकडे वळतो, त्यामध्ये कोणी पोलीस भरती तयारी करतं, कोणी आर्मी भरती तयारी करतं, आणि जे थोडे हुशार आहेत ते मग जिल्हा परिषदच्या जिल्हा स्तरावरच्या भरत्या, तलाठी, ग्रामसेवक असेल. आणि थोडा आणखी पुढचा गट म्हणजे M P S C, U P S C करणारा.
हा ना, नोंद करते ना. मग मी काय केलं, एक बाई एक बाई मुलाची नोंद करायला आली. म्हणजे दादा माझ्या पोराची नोंद करा. म्हणलं बाई बसलं दिलं, पाणी दिलं, चहा दिलं. म्हणलं बाई तुझ्या पोराची नोंद करतो, पण तुझ्या लग्नाची नोंद करेल का? म्हणे नाही. म्हणलं हे कोणाचं आहे? असंच बोललो. इतका राग आला तिला, एवढ्या शिव्या दिल्या मला तिला डायरेक्ट. तुला कोणा सरपंच केलं, तू सरपंच व्हायच्या लायकीचा आहे का मेल्या? ती बोलली, रडत गेली, आरडत गेली. सगळ्या गावाला माहीत झालं की लग्नाची नोंद नसली तर पोराची नोंद करीत नाही. आता हळद लावूनच येते. आणि लग्नाची नोंद करायला टीसी जोडायला लागते. मग अठरा वर्षाच्या आतल्या मुलीचं माझ्या इथं लग्न होत नाही आता. मी काय म्हणलं तुम्हाला, कपट नीती वापरा, कृष्ण नीती वापरा, हा का नाही वापरा. आम्ही असं खूप केलं. मृत्यूची नोंद करीत नव्हते. दोन वर्षांनी यायचं दाखला द्या. सरपंचाला एक महिन्याच्या वर पावर नाही, एक महिन्याच्या नंतर दप्तर जातं, लिहिन कुठं. मग आम्ही काय केलं, जो माणूस त्याच दिवशी अर्ज करीन आई वडील वारल्याचा, त्याच्या वडिलाला लागणारं इंधन ते जाळायचं, ग्रामपंचायत फुकट देईल. आणि त्या इंधनच्या नादानं ते अर्ज करा. नोंद झाली ना. आपला मुद्दा काय आहे, साप मेला पाहिजे काठी नाही मुळे. इतकं लोकांना सांगितलं प्लास्टिक वेगळं द्या, प्लास्टिक वेगळं द्या. आमची कचऱ्याची पद्धत लय भारी आहे, दर घरून आणतो, बकेट आमच्या, पिशवी आमची, ट्रॅक्टर आमचं, माणसं आमचं. तुम्ही आमची इथे सार्वजनिक कुंडी नाही, डोर टू डोर आणतो आम्ही.
शिक्षकाचं एक स्थान आहे, हे एक आगळं वेगळं स्थान आहे. मी सुद्धा एक शासकीय सेवेमध्ये प्रथम कार्यरत होतो. पाणी पुरवठा या खात्यामध्ये कार्यरत असताना सव्वीस वर्ष माझी सेवा झाली. सर्व्हिस करत असताना कुठेतरी एक सामाजिक म्हणा, आध्यात्मिक म्हणा बाबीचा टच मला मिळाला आणि.
एक फेब्रुवारीमध्ये ते शाळा माझी नेमणूक झाली.
आणि त्यानंतर पाच सप्टेंबरला पुणे जिल्हा परिषद जे पुरस्कार देते त्याच्यामध्ये एक पुरस्कार असतो अध्यक्ष चषक पुरस्कार. म्हणजे साडेचार हजार शाळा आहेत तिथं, त्या साडेचार हजार शाळांमध्ये सर्वोत्तम जी शाळा असते त्याचं गुणांकन असतं एक दोनशे गुणांचं. त्याच्यामध्ये विद्यार्थी गुणवत्ता, लोकसहभाग, इन्फ्रास्ट्रक्चर आणि तुमचे उपक्रम ह्या सगळ्याचं एकत्रित मूल्यांकन असतं. आणि त्यानंतर सर्वोत्तम शाळा म्हणून तिला अध्यक्ष चषक हा मानाचा पुरस्कार दिला जातो. फेब्रुवारीमध्ये काम सुरू केलं, तिथं गेलो, ती लोकं वाट पाहत होती. त्या माळ रानाने ज्यावेळेस चाललो होतो, एक वेळ असंही मनात आलं होतं. आणि ज्यावेळेस आपल्या मनात द्वंद्व चालू असतं त्यावेळेस आपण देवाशी भांडत असतो. त्या रस्ता नसलेल्या पाऊल वाटेने जाताना मी विचार करत होतो की अरे माझं चुकलं काय नेमके की मला ह्या रस्त्याने तू जायला लावलंयस. तर तिथे गेल्यानंतर पडकी दोन खोल्यांची गळकी शाळा आणि तिथं.
ना भविष्यातला एक चांगला नागरिक घडविण्याच्या दृष्टिकोनातून, मी चांगली नोकरीच म्हणेल असं नाही, नोकरी कुठली वाईट नसते, परंतु चांगलं करिअर होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या शिक्षणाच्या जोडीला मार्गदर्शन सुद्धा आपल्याला भविष्यात त्या ठिकाणी करण्याची गरज आहे आणि ते आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जे आपण माणसं या ठिकाणी बोलवलेत, मी सोडून ही बाकीचे सगळे असामान्य माणसं आपण बोलवले, ती दिसायला सामान्य आहेत. तुम्ही आता पेरे पाटील बघितलं, किती साधं व्यक्तिमत्व आहे. मी त्यांना अनेक वर्षापासून ऐकतो आहे. मी विस्ताराधिकारी होतो पैठण तालुक्यात, त्यावेळेला मी एका केंद्र संमेलनाच्या वेळेस त्यांना ऐकलं होतं. आणि आपण नेहमी म्हणतो की बा शाळा चालवताना खूप अडचणी येतात, गावकरी सहकार्य करत नाहीत, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे स्वभाव त्या ठिकाणी असतात, त्यांची लर्निंग कपॅसिटी मुलांची वेगवेगळी असते, असं आपण नेहमी सांगत असतो किंवा कारणं आपण त्या ठिकाणी बोलत असतो. परंतु तुम्ही जस्ट पेरे पाटला इमॅजिन करा की जे गाव आपण नेहमी सर्व सर्व म्हणतो की महाराष्ट्राच्या नाही भारताच्या नकाशावर त्या ठिकाणी आणलं, आपण साक्षीदार आहोत. मी सुद्धा विस्ताराधिकारी असताना बांगलादेशातील सहा खासदारांचं पथक ती शाळा ते गाव पाहण्यासाठी आलो होतं आणि मी त्यांना लायझनिंग ऑफिसर त्यावेळेला त्या ठिकाणी होतो. पेरे पाटलांना कमी वाईट अनुभव आले असतील का? आता गावामध्ये जर माणसं म्हटले तर तुम्ही एक से बडकर एक लोक असतात, आपले विद्यार्थी तर फार चांगले असतात, आज्ञाधारक असतात, पण एखादं गाव जर घडवायचं असेल, थोडा जर आपण रस्ता करायचा ठरवला तर माझा वाटा मागे नाही आला पाहिजे म्हणतात. एका इंचाने पण जर मागे घेतला तर ते काम बंद पाडणारे माणसं गावागावामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसतात. अनेक गावामध्ये वेगवेगळे गट असतात, तट असतात, त्यांचे एका गटाचा इंटरेस्ट असतो तर दुसऱ्या गटाचा डिसइंटरेस्ट असतो. अशाही परिस्थितीमधून त्यांनी ठरवलं आणि वेगवेगळ्या योजना असतील किंवा त्यांच्या भाषेमध्ये छलकपट नाही म्हणू आपण, पण क्लुप्त्या वगैरे जर त्या काही त्यांनी त्या ठिकाणी योजल्या आणि आज गावाला त्या एका उंचीवर त्या ठिकाणी घेऊन गेले. आज.
सन्माननीय श्री राजेंद्र बाबूराव ढाकणे, मुख्याध्यापक.
यानंतर वैजापूर तालुका तयार राहायचा आहे. स्माईल एज्युकेशनच्या वतीनं आणि शार अनिल साबळे साहेब, सन्मान्य वारे गुरुजी, सन्मान्य श्री उंची वाढवणारा क्षण आपण सर्वजण साठवून घेऊया. यानंतर लगेच सन्मान स्वीकारावा अशी विनंती आहे.
बाजूला
शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिल्लेगाव वस्ती, केंद्र शिल्लेगाव, तालुका गंगापूर, आपल्याला विनंती आहे आपण तयार राहावं.
खालून घ्या.
काम करतायत. केंद्रातून एकाची निवड केली. अशा प्रकारे नऊ शिक्षक, नऊ मुख्याध्यापक आणि नऊ शालेय व्यवस्थापन समिती यांची निवड करण्यात आली. पण ती एकदम न करता आधी प्रत्येक केंद्रातून एक निवडला गेला, म्हणजे प्रत्येक तालुक्यातून साधारणतः वीस लोकांची निवड केली गेली. पुन्हा त्याला चाळणी लावली गेली. सगळी स्माईलचे लोक एकत्र बसले आणि त्यांनी त्यांचे सगळे गुण पाहिले की यातला सर्वोत्कृष्ट गुण आहे असा निवडला गेला. आणि सर्वानुमते ज्याची निवड करण्यात आली तोच त्याची निवड करण्यात आली. पण त्याला एक अट होती, तो कुठल्याही संघटनेचा मोठा नेता नसावा, त्याला आधी जिल्हा पुरस्कार मिळालेला नसावा आणि त्याचं काम हे त्याला दाखवण्याची इच्छा नसावी, पण त्याचं काम अतिशय उत्कृष्ट असावं मुलांसाठी, अशा माणसाची निवड करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
तो स्माईल सदस्य नसावा.
तो स्माईल सदस्य नसावा फाउंडेशन आणि शिफारस तर नव्हतीच कुणाची.
हं.
येस,
सर.
सगळे शिक्षक आहेत तर याच्यामध्ये सगळेजण शाळेत तर काम करताय, पण एक्स्ट्रा काम स्माईल एज्युकेशनच्या निमित्तानं इतर मुलांसाठी, जिल्ह्यातील मुलांसाठी होत आहे.
हं.
आमचा स्माईल एज्युकेशनचा जो टार्गेट एरिया आहे तो जिल्हा आहे.
हं.
आणि मग हे करत असताना मी साहेबांना हे सांगितलं की आत्तापर्यंत आम्ही कोणताही आमचा प्रश्न तुमच्यापर्यंत घेवा घेऊन आलो नाही, कोणत्याही प्रकारचा आमचा प्रश्न मार्गी लावा असं निवेदन दिलं नाही.
हं.
फक्त असं सांगितलं का तुमचं प्रोत्साहन, तुमचं पाठबळ आणि तुमची प्रेरणा आणि तुमचं सहकार्य, मार्गदर्शन असंच आम्हाला मिळत राहू अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून आम्ही व्यक्त केली.
सर, एक वेगळा प्रश्न असा होता का तो जिल्हा परिषद शिक्षक एक एवढे चांगले काम करीत असताना एक आमदार प्रशांत बंब हे शिक्षकांच्या विरोधात भूमिका घेतात आणि सांगतात का हे मुख्यालय राहत नाही वगैरे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं का जे आमदार महोदय आहेत तर चांगले काम करणारे जे शिक्षक आहेत तर त्यांच्यापर्यंत अजून त्यांना माहीत नसावेत. मला असं वाटतं का स्माईल एज्युकेशनच्या माध्यमातून मागील चार वर्षामध्ये खूप मोठं काम उभं राहिलेलं आहे आणि आमचे शिक्षक, जिल्हा परिषद शिक्षक असो का कोणतेही खाजगी शिक्षक असो, अतिशय मनापासून काम करताय. शेवटी काय माहिती का, जर वारे सरांसारखे तीन विद्यार्थ्यावरून ती शाळा एकशे दहापर्यंत नेत आहे, तसे आमच्या स्माईल कोर सदस्यामधले अनेक शिक्षक आहेत का त्यांची शाळा कुठंतरी डबघाईस आलेली होती. या शिक्षकांची आमच्या स्माईल कोर सदस्यांची बदली झाली तिथे शिक्षकांची आणि त्यांनी ती शाळा नावारूपास आणली. मला असं वाटतं वाटत नाही याच्यामध्ये का मुख्यालय राहूनच असं काम केलं पाहिजे. आमचे शिक्षक जरी तीस चाळीस किलोमीटर अपडाऊन करतात पण रात्रीसुद्धा ऑनलाईन क्लास घेतात आणि जेणेकरून आमच्या याच्यामध्ये लबडे सर अशी व्यक्ती व्यक्तिमत्व आहे का त्यांनी एका एका शाळेमधून जवळजवळ चाळीस चाळीस पन्नास पन्नास मुलं शिष्यवृत्ती धारक केलेले आहेत. मग ते काय मुख्यालय राहतात का? नाही, पण ऑनलाईन क्लास रात्री बारा वाजेपर्यंत क्लास घेतात. मला असं वाटतं का आमदार महोदयांनी याची याची सुद्धा दखल घेतली पाहिजे.
सर, यांनी.
असं वाटतं का जे आपण म्हणता का सध्या शाळाबाह्य विद्यार्थी आहे पण ते सध्या शाळाबाह्य विद्यार्थी नाही आहे.
काय होतं माहिती का, शिक्षणाची गोडी लावणं, बरोबर, अभ्यासाची गोडी लावणं हे शिक्षकांचं आद्य कर्तव्य आहे. आमचा शिक्षक शासनाचे जे विविध प्रोग्राम येतात त्याच्यातून शासनाचा सुद्धा फोकस असा आहे का शंभर टक्के मुलांना शिक्षण, क्वालिटीचं शिक्षण मिळालं पाहिजे. आमचा शिक्षक हाच प्रयत्न करतो का शासनाच्या योजना राबवून जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत किंवा जे इतर घटकातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना कशा पोहोचवतील आणि एक चांगली सुविधा त्यांना मिळाली पाहिजे. मला असं वाटतं का आमच्या जिल्ह्यामध्ये आमचे शिक्षक खूप छान का काम करताय आणि याच्यातून एकही शाळाबाह्य विद्यार्थी रा राहणार नाही यासाठी ते प्रयत्न करताय. स्माईल स्माईल एज्युकेशन हा एक शैक्षणिक मंच आहे. या शैक्षणिक मंचाच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक हे स्माईल एज्युकेशन गेलेलं आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जवळपास तीन हजार मुलांना सन्मानित केलेलं आहे या व्यासपीठावरून वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून. मग त्याचा जो खर्च आहे तर ते आमचे सर्व शिक्षक एकत्र वर्गणी करून तो खर्च भागवतात आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास तीन एक लाख रुपये आम्हाला या ती तीन चार वर्षामध्ये खर्च आलेला आहे. मला असं वाटतं का ग्रामीण भागातील मुलांसाठी आम्ही एक तर उपक्रम तयार करतो, तो राबवतो आणि जो अभ्यासक्रमाशी निगडीत आहे आणि याला आम्हाला प्रेरणा सर्व अधिकाऱ्यांची मिळतेच, पण कुठंतरी आम्हाला जर आर्थिक पाठबळ जर मिळा मिळालं, आता आपलं छत्रपती संभाजीनगर ही एक मराठवाड्याची राजधानी आहे, इथं वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सी एस आर फंड किंवा उद्योजक जे आहेत यांच्या माध्यमातून जर आम्हाला मदत मिळाली तर ग्रामीण भागातील ज्यांच्यापर्यंत काय म्हणतो प्रकाश गेलेला नाही, ज्यांच्यापर्यंत काय म्हणतो आपण गुणवत्ता पोहोचायची प्रयत्न होतोय, तर अजून त्यांच्यासाठी काम करतोय.